नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बघूया रविवार स्पेशल आईच्या हातची मटणाची भाजी. तर मी इथे 1 किलो मटण घेतलेलं आहे. ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेलं आहे आणि हे कढईमध्ये चांगल्या प्रकारे पाणी टाकून शिजवायलासुद्धा ठेवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एक कांदा मी या कढईमध्ये टाकून घेतलेला आहे आणि इथे मसाला करण्यासाठी 2 कांदे 2 टमाटरसुद्धा घेतलेला आहे. तर मी इथे कढईमध्ये 1 बुटलं असं तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता हे मटण मी 30 ते 35 मिनिट चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहे. तर यासाठी मी मटणामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडी हळदसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे चांगल्या प्रकारे हळद आणि मीठ चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेत आहे आणि आईच्या हातच्या मटणाची भाजीला एक वेगळीच टेस्ट राहते. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे आणि आता हे मी 30 ते 35 मिनिट चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहे. आणि मसाला करण्यासाठी मी इथे चुलीमध्येच 2 कांदे आणि 2 टमाटरसुद्धा भाजून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी चुलीमध्ये 2 टमाटर आणि 2 कांदे टाकून घेतलेले आहे आणि इथे मसाला बनवण्यासाठी चांगल्या प्रकारे भाजून तयार झालेला आहे. खोबरंसुद्धा भाजलेलं आहे मी, थोडे तांदूळ आणि थोडे धनेसुद्धा भाजून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या मटणातलं पाणी थोडं कमी झालेलं आहे आणि इथे आपलं मटण शिजून तयार झालेलं आहे. चला तर आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. तर मी इथे कढईमध्ये 4 बुटलं असं तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे तेल मी 2 ते 2 मिनिट चांगल्या प्रकारे गरमसुद्धा व्हायला ठेवलेलं आहे. आणि आता यामध्ये मी तेजपत्ता टाकून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपला तेजपत्ता चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे. आणि यामध्ये मी 1 चम्मच असं जिरं टाकून घेतलेलं आहे, 2 बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकून घेतलेला आहे आणि हा कांदा मी चांगल्या प्रकारे ब्राऊन होईपर्यंत शिजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला कांद्याचा कलर थोड्या प्रमाणात बदललेला आहे आणि आता यामध्ये मी 2 चमच आलं लसूण पेस्टसुद्धा टाकून घेतलेली आहे. आलं लसूण पेस्टसुद्धा चांगल्या प्रकारे मिक्स होत चाललेली आहे आपलीवाली आणि इथे आपला कांदासुद्धा चांगल्या प्रकारे ब्राऊन कलर असं झालेला आहे.
आणि इथे आपली आलं लसूण पेस्टसुद्धा चांगल्या प्रकारे मिक्स झालेली आहे. आणि आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. मटण शिजवायच्या वेळेस मी थोडं मीठ आणि हळद टाकलेली होती, त्यामुळे आता मी मिठाचं प्रमाण कमी केलेलं आहे. आपण मिक्सरमध्ये जे मसाला बारीक केलेला होता तो सुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला मसाला पूर्णपणे चुलीवरचाच होता. आणि आता यामध्ये मी हळद, 3 चम्मच तिखट चांगल्या प्रकारे टाकून घेतलेला आहे आणि मिक्ससुद्धा करून घेत आहे. तर इथे आपलं चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. आणि 1 चम्मच असं मटण मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. मटण मसालासुद्धा मी चांगल्या प्रकारे मिक्स केलेला आहे. आणि आता ह्या मसाला शिजवण्यासाठी मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे यामध्ये आणि पाणी टाकूनसुद्धा चांगल्या प्रकारे मसाला मिक्स करून घेत आहे. आणि हा मसाला मी आता 5 मिनिट चांगल्या प्रकारे शिजवून देणार आहे. झाकण झाकलेलं आहे, 5 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला चांगल्या प्रकारे तेलसुद्धा सुटलेलं आहे. आणि हा मसाला मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे एकदा. आणि आता यामध्ये मी आपलं शिजलेलं मटणसुद्धा टाकून घेणार आहे. तर मी हे मटण एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं होतं आणि आता हे मटण मी ह्या कढईमध्ये चांगल्या प्रकारे शिजू देणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपण पूर्णच मटण यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि मटण मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्ससुद्धा करून घेत आहे. हळूहळू असं आपलं मटण मसाल्यामध्ये मिक्स होत चाललेलं आहे. आणि आता हे मटण मी तुम्ही बघू शकता इथे आपल्या मटणाला खूप छान प्रकारे स्मेलसुद्धा सुटलेली आहे. आणि आता यामध्ये मी हवं तितकं पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणीसुद्धा टाकू शकता. मी यामध्ये थंडच पाणी टाकून घेतलेलं होतं. आणि आता हे मटण मी 10 मिनिट चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या भाजीला चांगल्या प्रकारे कडसुद्धा आलेला आहे. आणि 10 मिनिट झाल्याच्या नंतर मी यामध्ये कोथिंबीर अशी भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
टाकून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली कोथिंबीर पूर्णपणे मी चांगल्या प्रकारे चमच्याने मिक्स करून घेत आहे. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर या मग पटकन मटणाची भाजी खायला. आणि अशा प्रकारे आपली ही चुलीवरच्या मटणाची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्कीच करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.